Pune जिल्ह्यातील खेड तालुक्यात इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेलं हे प्राचीन तीर्थक्षेत्र, ज्याला आपण देवाची आळंदी म्हणतो. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीमुळे हे गाव वारकरी संप्रदायाने पवित्र केलं. चला जाणून घेऊया आळंदी आणि Pandharpur वारीचा आध्यात्मिक प्रवास. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आळंदीचा इतिहास प्राचीन काळापासूनच आहे. संकट पुराणात याला अलंकापुरी असं संबोधलं गेलंय. सिद्धक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी सिद्ध पुरुष आणि योगी तपश्चर्या करायचे. इंद्रायणी नदीतील सिद्धबेट आजही भाविकांसाठी पवित्र आहे. आणि हो, 758 मधील तळेगावच्या ताम्रपटात आळंदीचा उल्लेख आलंदीय म्हणून सापडतो, ज्यामुळे याचं प्राचीन अस्तित्व सिद्ध होतं. 13व्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी आळंदीला खऱ्या अर्थाने आध्यात्मिक केंद्र बनवलं. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी त्यांनी सिद्धेश्वर मंदिर परिसरात संजीवन समाधी घेतली. त्यांच्या ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या रचनांनी मराठी साहित्य आणि भक्ती परंपरेला नवी दिशा दिली. सामान्य माणसापर्यंत भक्ती, अध्यात्म पोहोचवणाऱ्या ज्ञानेश्वरांमुळे आळंदी भाविकांचं आकर्षण ठरलं. मराठा साम्राज्य पेशव्यांच्या काळात आळंदीला राजकीय आणि धार्मिक संरक्षण मिळालं. 16व्या शतकात आंबेकर देशपांडेंनीही ज्ञानेश्वरांच्या समाधीवर मंदिर बांधलं, ज्याचा पेशवाईंनी विस्तार केला. 1778मध्ये महाजी शिंदेनी मंदिर परिसराचा विकास केला. आषाढी आणि कार्तिक एकादशीच्या वारी या काळात भव्य स्वरूपात साजऱ्या होऊ लागल्या. आळंदी हे Pandharpur वारीचं प्रारंभस्थान आहे. 800 वर्षाहून अधिक जुनी ही वारी भगवान विठ्ठलाच्या भक्तीचा महान उत्सव आहे. आषाढी एकादशीला लाखो वारकरी आळंदी आणि देहूहून Pandharpurकडे पायी निघतात. भजन आणि अभंग गात विठ्ठलाच्या भक्तीत रंगून जातात. संत पुंडलिकांच्या भक्तीमुळे विठ्ठल Pandharpurात स्थानिक झाले. त्यांनी विठ्ठलाला कटीवर हात ठेवून वाट पाहायला सांगितली आणि तीच मूर्ती आज Pandharpurात प्रसिद्ध आहे. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर आणि संत एकनाथ यांनी 13व्या शतकापासून या वारीला सुसंघटित स्वरूप दिलं. त्यांचा अभंग भक्तीमुळे ही वारी सामाजिक समतेचं प्रतीक बनली. आज pandharpur wari ही जगातील सर्वात मोठी पायी यात्रांपैकी एक आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला 10 ते 12 लाख वारकरी Pandharpurकडे निघतात. जाती, धर्म, लिंग यांचा भेदभाव विसरून सर्वजण विठ्ठलाच्या भक्तीत एकरूप होतात. ही वारी फक्त समता आणि पर्यावरण जागरूकतेचा संगम आहे. आळंदी आणि pandharpur wari हे फक्त तीर्थक्षेत्र किंवा परंपरा नाही, तर मराठी संस्कृती आणि आध्यात्मिक एकतेचं जिवंत प्रतीक आहे. इंद्रायणीच्या काठापासून विठ्ठलाच्या मंदिरापर्यंतचा हा प्रवास आजही लाखोंच्या हृदयात प्रेरणा जागवतो.